हाय, हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? चला तर मीही तुमच्या आशीर्वादाने चांगली आहे आणि आज मी खाणार आहे ऑमलेट आणि पाव. तर चला मग आता बघूया आपण ऑमलेट आणि पाव हा कसा बनवायचा आणि कसा नाही. आता मी इथे दोन अंडी फोडून घेतलेली आहेत आणि याच्यामध्ये मी टाकलेला आहे लाल मिरची पावडर आणि हे बघा तुम्हाला मी गरम मसाला पण टाकला आहे, मीठ पण टाकलेलं आहे आणि आपण यातच टाकणार आहोत थोडीशी अशी कोथिंबीर आणि ज्याला कांदा कांदा वगैरे टाकायचा आहे, मिरची वगैरे टाकायची आहे ते तुम्ही टाकू शकता आणि मस्त असं हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मी आता हे सर्व मिक्स एकत्र वगैरे केलेलं आहे आणि आता मी इथे फ्राय पॅनमध्ये तेल पण टाकलेलं आहे आणि आता आपल्याला ते बनवायला घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण बनवायला घेऊया. आता मी फ्राय पॅनमध्ये टाकणार आहे आणि एकदम व्यवस्थित जपून वगैरे टाका आणि गॅस वगैरे गरम वगैरे म्हणजे तेल वगैरे झालं असेल तर थोडंसं ते कमी करा, गॅसची फ्लेम थोडी कमी करा आणि नंतर मग टाका, कारण आपल्या हाताला चटका वगैरे बसणार नाही याची काळजी घ्या. वाव, मस्त आपला असं ऑमलेट आता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त एकदम. बघा तुम्ही मसाला आणि कोथिंबीर वगैरे टाकले आहे. मी अजिबात त्याच्यामध्ये हळद टाकलेली नाही. ज्याला हळद टाकायची आहे तो टाकू शकतो, मी हळद टाकलेली नाही. आणि हे बघा किती मस्त असं आपलं ऑमलेट तयार झालेलं आहे. आणि हे पावामध्ये आपण वडापाव कसा ठेवतो तसं पाव हा थोडा याच्यामध्येच गरम करायचा आहे आणि ह्या ऑमलेटची त्याच्यामध्ये घडी करून पावामध्ये ठेवायची आहे आणि तो गरमागरम खायला घ्यायचा आहे. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे बनवा, खूप छान लागतो, मस्त लागतो आणि अशा प्रकारे तुम्ही खा. मी तुम्हाला आता दाखवते, याला पलटी करून दाखवते. आता आपण याला पलटी करूया आणि एकदम हळू असं याला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, आ हा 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 ला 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 ला. हे बघा अशा प्रकारे आता याला आपण पलटी केलेलं आहे. मस्त असं आपलं ऑमलेट तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला घ्यायचा आहे पाव.
हे बघा किती मोठा ऑमलेट झालेला आहे आणि एकदम मस्त असं फुललेलं आहे ऑमलेट. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त, वाव, खूपच छान, खूपच छान मस्त असं ऑमलेट तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पावामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी आता तुम्हाला दाखवते. हे बघा आता आपण याच्यामध्ये आता मी पाव घेणार आहे. हा मस्त असा पाव गरम करायचा आहे, एकदम असा आलटून पलटून वगैरे गरम करायचा आहे, कारण हा ऑमलेटचाच आहे, काही होत नाही त्याला. मस्त असा गरम करायचा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असा गरम झाला आणि त्याला मधून असा कट करायचा आहे, ह्या साईडने असा कट करायचा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असं मी त्याला आता मधून असा कट केलेला आहे आणि आता मी आपण याच्यावर मी ठेवणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असा मी याच्यामध्ये ऑमलेट ठेवलेला आहे आणि आता हा आपला झालेला आहे. जसा आपला वडापाव असतो तसा आता हा आपल्याला Omleat pav तयार झालेला आहे आणि खूप गरम आहे तव्यामध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असा आपला
त्यामध्ये मी ऑमलेट ठेवलेलं आहे. जसं आपण वडापाव खातो तसं ह्या प्रकारे आपला ऑमलेट बनवून तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं ऑमलेट झालेलं आहे आणि गरमागरम खायला घ्यायचं आहे. चला तर मग तुम्हाला कसं वाटलं आणि कसा नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. हे बघा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये. टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.